नमस्कार दोस्तानो, पोरं बघा आज कशी काय माया लावा लागली बघा, कशी बसली ती बघा. काय बाय दीदी आहो या. दीदी कुठे गेली? ये दीदीला नाही म्हणलं होतं, न्यायचं नाही म्हणलं, दीदी जरा रुसली ते माझी. काय तुला बे काय कुठं न्यायचं आहे? लय तुझ्या अंगात नकरा ग नकटिया.
मी झोपेत उठलं, मला चॉकलेट चालते माझे.
हो, तुला झोपेत उठल्यावर चकली धरते बे.
काय माझं लागत नाही काय?
नाही, चॉकलेट कुठनं ते तुला लगेच मागा लागली तिला.
अजून आहे ते का चॉकलेट आणलेले.
टकलू.
तिकडं.
टकलं पण आहे.
इथे काय तिकडं?
चला आता कोण कोण येणार आहे?
मला पण कसं, मला पण
तुम्ही कुठं जायचं आहे आता?
गावात. गावात.
कशाला?
जत्रेला.
आ आणू, तू कुठं चालली? तर दोस्ताना विषय काय आहे, आमच्या गावात लोटेवाडी गावात आमच्या जत्रा भरली आहे, म्हसोबाची यात्रा भरली आमच्या. मग गावात पाळणं तसली घसरगुंडी काय बांगड्याची बिंगड्याची बरीच काय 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 दुकान आली ती. मग पहिल्यांदाच बैल भरली आहे बघा, पहिलंच वर्ष आहे बघा.
घसरगुंडी पण हाय.
आणि ती दोन रोज झालं सारखी पोरं बघा घसरगुंडी पाळणं, घसरगुंडी पाळणं, रेल्वे काय
माझ्या हातात नाही तर.
ते होत होत दिदी बापूकडे आहे, बापू दिदीला.
तसले पाण्यात पण असं असं करायचं, बसवायचं.
असलं तर तिथं गावात आलं असलं तर पहिली वेळ जत्रा आहे आपली, बारकी जत्रा आहे.
घसरगुंडी लय मला बचा.
असलं तर बसवायचं, हा, नसलं तर मग पाळण्यात बसायचा.
पाण्यात.
ना रेल्वे बिल्वेत रेल्वेत पांग करायचं. मग कशात बसायचं?
तसले घसरगुंडीच्या पण उड्या मारायच्या.
होय, हे काय करते रे माझ्या केसाला?
इथं
लय आगाव, लय आगाव हाय, लय लय. हे टकलं टकलं टकलं.
आणू चड्डी.
आणू, तू कशात बसणार आणू?
आणि जे पण
कशात बसायचं?
आणि मुका घेतली मला.
<laughs> माया करते ग तुझी. आज आपल्यात कोण आलतो ग?
भेटायला.
आगा का आड पडली होती?
नाही.
का रे बापू, अरे इकडे ये, पडशील.
अगं बापू त्याला
अन्नस घेऊन आलता है ना गोडे? तो खाल्ला का अन्नस?
होय.
आंबाट लागला आहे ना जरा. तो खाल्ला का? कसं तोंड कसं खाल्ले बोला येत नाही.
चॉकलेट आहे पुन्हा.
इकडे बस, इकडे बस, इकडे बस, इकडे बस, इकडे बसा. आणू इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
केळं आणली ती.
अजून काय काय आणलं?
चॉकलेटचा पुडा.
वडापाव. यो यो यो.
पुन्हा भेंडी.
यो, चला गावात जायचं. पाळण्यात बसा येत नाही का तू?
पाण्यात, पाण्यात.
लय नटली बघा पोरांना, लय आनंद व्हायला लागला या. हा, नाचा मग, नाचा आणि नाचते या. हा, उठ रे बा, इकडे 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 इकडे. माग माग माझ्या अंगावर माग माग. अरे कर, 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 गुढी गुढी तू कर बरं. एक एक जण करणार, टेंगे टेंगे एक जण करणार. हा, ते हा, सगळे सगळे सगळ्यांनी मिळून करा. हा, वर हा, लाईन लाईन मिळून बरा. हा, तू बरा दीदी, तू बरा, ते बघ मोना बरा, ते बघ बापू आणू त्यांच्या बरं. बरं, हा हा, बरं, असं बारका हे तू मोनी पुढं बरा. बरं, दिसत नाही हा. हा, वळे बरं, वळी नाही, चार चौक जण चार लाईनी ना. हा सरा, लांब लांब जरा, लांब लांब. हा, स्टार्ट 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 म्हणलं करायचं. हा, आणो ये, स्टार्ट स्टार्ट. मला इकडं नीट लाईन उभा की. हा, 1 2 3 4 स्टार्ट. काय हा. हा, हा. लय पोर आज खुश आहे ती बघा, एवढे पोर कधीच खुश नाही ती. हा, बस आता, बस. हा, आता बस, या इकडं. आता तुम्ही हा? आता तुम्ही खुश का बर हाय? कुठं जायचं? लोटेवाडी जत्रेत आलो काय पुढे माग जरी आलो टकलू. आपल्या गावात, आपल्या गावात. बापू, तुला यायचं का? तू कशावर बसणार?
बापला पाय चले नाही तर.
असू दे, कशात न्यायचं? उड्या उड्या.
सांगली जत्रा गेलतो तर बापा आम्ही उड्या.
मारलं ना, ते आदळायचा खाली टाकून असा असा आदळायचा.
होय.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आता एक काम सांगतो.
हा.
आता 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 किती वाजले त्या? 6:30 वाजले, 6:30 वाजले त्या. आता अर्ध्या तासात काय अंधार पडतो या. मग अंधार पडूस तर तुम्ही हात पाय तोंड पावडर बिवडर लावून केस बिस इचरून ड्रेस बीस घालून बसा.
नवीन का?
हा, नवीन ना, आपलं जुनं.
हे असलंच, असलं.
असलं नाही जुनं काय फराकी बिराकी चांगलं घाला की.
दिसाय का आता कपडे?
हा.
ते फराकाच्या.
हा, दुसरी घाला चांगली जरा. हो.
होय.
मग जाऊ आपण हा.
होय.
हा, लागा लागा कामाला.
शिप. अरे, फराके.
हा, जावा हात पाय धुवायला, जावा हात पाय, जावा हात पाय धुवायला जावा.
बिटकुलीच्या ऍक्शन मारू का?
हा, जावा हात पाय धुवायला जावा. जावा.
अजून एक कोणाची मारू का?
नको नको, लागलं. हात पाय धुवायला जावा, जावा आता. हात पाय बांध, अर भांडू नका.
पाठीला देते ना.
बरं, असू दे, असू दे, असू दे. नमान जावा. एकामेका पायावर पाय, एकामेका पायावर पाय देऊ नका. जावा. आगा का आणूला घ्या, आणूला घ्या, आणूला आणू आली बघ कशी आणू लय आहे आणू. आज पोरं एवढी खुश आहेत ना, असू द्या म्हणलं, जाऊ द्या. 500 रुपये खर्च होतील लेकरांसाठी. त्याच्या आईला त्याच्या लेकरा आनंदी राहिली तर सगळं हा. या लेकरांना नर्वस करून काय करायचं सांगा की. नर्वस करून लेकरं नर्वस झाली का सगळीच नर्वस झाली पुन्हा. लय अवघड कंडिशन आहे. इकडं काय चाललंय कोणा टाव यांचं घरात. लगा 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 लगा, या माय लेकरांचं काय चाललंय नेमकं काय कळणार. लगा नो, काय करायला लागलाय?
यसराची तयारी आहे.
चटणी करायची आज. अण्णा सुद्धा कांदा चिरून देते तर.
काय करायचं?
आईला खरंच बरं का, लेकीला लय साधा बरं का अण्णाची.
मग.
आई देते ती देते, अण्णा सुद्धा कांदा चिरू लागा लागले तर.
उरकना म्हणून देखील.
नाही नाही, चटणी करायची आहे, एक नंबर ऑर्डर येऊन पडली द्या. चटणी संपली या. मग आम्ही काय जातोय, पोरं घेऊन येतो आता फिरवून.
चाललाय जत्रेला. आणि आम्हाला?
तो मला काय सांगते, काय करायचं, लेकरांसाठी जत्रा असते या.
होय.
तुम्ही काय बघणार आहे या?
गावात विचारतेली वहिनीला आणलं नाही का म्हणते.
हा, मग मोकळे येत असले चला.
मग तिथं काय आम्हाला बांधून ठेवायचंय का?
बांधून नव्हतं लेकरांना तेवढं पाळण्यात बसवायचं.
म्हणजे घेऊन जायचं आम्हाला बी लेकरा बरं एखाद्या पळण्यात.
उरका उरका, तुमचं एक कांद्याचा राडा मिठवा. तर दोस्तानो, आता पोरांच्यात हातपाय धुती पोरं. तुम्हाला सांगतो, जावा चांगलं धुवा ना. लगेच कसं तरी येता वीर धुवून चांगलं स्वच्छ धुवा तोंड बिंड. तर दोस्तानो, चला बाय.